अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारच्या दिवशी अशी कोणती विशेष सेवा केली पाहिजे याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, असे अनेक स्वामी भक्त आहेत ज्यांना खूप इच्छा आहे, खूप तळमळ आहे स्वामी सेवा करायची, पण त्यांच्या बिझी शेड्यूलमधून त्यांना कितीही इच्छा असली तरी स्वामी सेवा त्यांच्या हातून घडत नाही. बघा, असं प्रत्येकाला वाटतं की एकतरी माळ आज मी जपावी, एकतरी अध्याय मी आज वाचावा, पण लहान मुलं आहेत, नोकरी आहे, जॉब आहे, जॉईंट फॅमिली आहेत, खूप कामं आहेत. या सर्व कारणांच्यामुळे आपल्याला जर स्वामींची सेवा आपल्या हातून घडत नसेल आणि खूप इच्छा तळमळ असता आहे तरीसुद्धा स्वामी सेवा घडत नाही, मग कशा पद्धतीने स्वामी सेवा करायची? बघा, तुम्हाला रोजच्या रोज जर स्वामींची सेवा करायला घडत नसेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी या विशेष सेवा नक्की करा, जेणेकरून स्वामींचा अखंड कृपाआशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तुमचं जे काही गुरुबळ आहे ते स्ट्रॉंग होण्यास मदत होईल. बघा, जर तुमचं गुरुबळ वीक असेल तर तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला अडचणी येतात, पैशाच्या अडचणी येत असतात. म्हणून रोज जमत नाही ना तर गुरुवारच्या दिवशी तुमचं जे या विशेष सेवा जर तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. आपल्या स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी अखंड राहील. आणि अर्थात बघा, आपण ज्या देवाला आपलं गुरु मानलेलं आहे, ज्याचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये आहे, त्याची थोडी तरी सेवा आपल्या हातून घडलीच पाहिजे. बघा, कोणीतरी सांगितलंय म्हणून फोटो आणून ठेवलाय, गुरु केले असं अजिबात चालत नाही. आपण गुरु केले ना तर रोज राहू दे, गुरुवारच्या दिवशी म्हणजे आपल्या गुरूंच्या वारा दिवशी तरी आपल्या हातून त्यांची सेवा ही घडलीच पाहिजे. म्हणून इतर दिवशी तुम्हाला जमत नाही ना तर गुरुवारच्या दिवशी या विशेष सेवा नक्की करा. बघा, आता काय करायचं तर गुरुवारच्या दिवशी बघा, तुम्हाला काम आहे, व्याप आहे, सगळं माहीत आहे, पण गुरुवारच्या दिवशी थोडं लवकर उठा, एक तासभर लवकर उठा. बघा, आपण आपल्या चोवीस तासातले आठवड्याभरातला एक तास जर आपण महाराजांसाठी, आपल्या गुरूंसाठी द्यायला आपल्याला जमत नसेल तर आपल्याला अर्थात महाराजांच्याकडे सुद्धा काहीही मागण्याचा हक्क उरत नाही. म्हणून आठवड्यातून एक तासभर आपल्याला आपल्या गुरूंची ही सेवा करायचीच आहे. तर बघा काय करायचं, तर आता गुरुवारच्या दिवशी कोणत्या विशेष सेवा आपण केल्या पाहिजेत. बघा, गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान वगैरे करायचं, पण स्नान करताना चुकूनही आपण डोक्यावरून आंघोळ करायची नाही, म्हणजे आपले केस जे आहेत ते अजिबात धुवायचे नाहीत. बघा, गुरुवारच्या दिवशी आपण डोक्यावरून आंघोळ केली किंवा केस धुतले तर अर्थात आपला गुरुबळ जो आहे तो वीक होतो असं म्हटलं जातं. आणि आपल्याला अर्थात आपला गुरुबळ जर वीक असेल तर आपल्याला अनेक पैशासंबंधीच्या अडचणी येतात, आपल्याला प्रापंचिक अडचणी येत असतात.
कोणत्याच कामात यश येत नसतं. म्हणून आपला गुरुबळ वीक होऊ नये म्हणून गुरुवारच्या दिवशी हा नियम आपण आवर्जून पाळला पाहिजे. चुकूनही डोक्यावरून आंघोळ केली नाही पाहिजे किंवा केस धुतले नाहीत पाहिजेत. तर हा झाला ही झाली पहिली सेवा किंवा पहिला नियम. आता स्नान वगैरे केल्यानंतर दुसरं दुसरा नियम किंवा दुसरी सेवा कोणती, तर जो जी आता स्नान वगैरे केल्यानंतर अर्थात आपलं घर वगैरे स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर <clears throat> घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे तो स्वच्छ करायचा आहे. त्याच्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं, हळद थोडीशी घ्यायची, त्यात गोमूत्र मिक्स करायचं आणि थोडं पाणी मिक्स करायचं आणि हे सगळं मिक्स करून आपल्या पूर्ण उंबरठ्यावरती त्याचं लेपन करायचं. तुम्हाला दररोज ही सेवा शक्य नाही ना, तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी आवर्जून ही सेवा नक्की करा. बघा, हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती केल्याने आपल्या घरातील जी काही नकारात्मकता असते ती निघून जाते. आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. अर्थात तुम्हाला ही सेवा रोज करायला जमली तर अतिशय उत्तम, पण नाही शक्य तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी तर ही सेवा अजिबात चुकवू नका. आता हळदीचं लेपन केल्यानंतर काय करायचं बघा, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला शक्य होईल तेवढं पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे. आता पिवळं वस्त्र परिधान करायचं, बघा आपल्याकडे एखादा तरी कुर्ता, पिवळी साडी किंवा पिवळा ड्रेस असतोच. आता पिवळं वस्त्र परिधान करायचं कारण की पिवळं वस्त्र बघा, पिवळा हा आपल्या गुरूंशी संबंधित रंग आहे किंवा बृहस्पतींच्या संबंधी हा रंग आहे आणि आपल्या दत्त महाराजांना आणि स्वामी महाराजांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. म्हणून गुरुवारच्या दिवशी आपण जर पिवळं वस्त्र परिधान करून या सगळ्या सेवा केल्या तर अर्थात आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होण्यास मदत होते. त्यानंतर आता हे सगळं करून झाल्यानंतर आता हे सर्व करून झाल्यानंतर अर्थात आपल्याला आपली देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना तुमच्या घरामध्ये महाराजांचा फोटो, मूर्ती असलीच पाहिजे. अर्थात आपण ज्या देवाला गुरु मानलेला आहे त्या देवाचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असलंच पाहिजे. महाराजांच्या मूर्तीवरती रोज अभिषेक तुम्हाला करणं शक्य नाही ना, तर गुरुवारच्या दिवशीसुद्धा ही से गुरुवारच्या दिवशी तरी ही सेवा तुम्ही चुकवली नाही पाहिजे. वेळात वेळ काढून महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक हा झालाच पाहिजे. मग तुम्ही पाण्याने करा, दुधाने करा, मधाने करा, पंचामृताने करा, ज्याने जमेल तुम्ही तुमच्या यथाभक्तीने तुम्हाला ज्याने शक्य होईल त्याने अभिषेक करा. पण अभिषेक आप स्वामींच्या मूर्तीवरती हे दर गुरुवारी झालाच पाहिजे. अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ करायची, त्यांच्या स्थानावरती ठेवून द्यायची. त्यानंतर महाराजांना अष्टगंध वगैरे लावून घ्यायचा, पंचोपचार पद्धतीने धूप दीप अगरबत्ती लावून त्यांची पूजा करून घ्यायची. रोज शक्य नाही ना तर गुरुवारच्या दिवशी महाराजांना एक पिवळं फूल त्या तुम्ही अर्पण करायचं आहे. महाराजांना हिना अत्तर खूप आवडतं, हिना अत्तर तुम्हाला लावायचं आहे. आणि ही सगळी पंचोपचार पद्धतीने पूजा झाल्यानंतर तुम्हाला मग आपली नित्यसेवा करायची आहे. आता नित्यसेवा करायची म्हणजे काय, आता नित्यसेवा तर आपण रोज करत असतो. रोज तीन अध्याय, अकरा माळी जप, तारक मंत्र ही नित्यसेवा करायची. पण आता तुम्हाला रोज शक्य नाही आहे ना, तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी एक पूर्ण पारायण करायचं. स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण तुम्हाला करायचं आहे. आता ह्या सगळ्या सेवा तुम्ही गुरुवारच्या दिवशी टप्प्याटप्प्याने करू शकता. आता सकाळी पूजा वगैरे करून झाल्यानंतर सेवा तुम्ही तुमच्या जॉबवरून ड्युटीवरून आल्यावरून आल्यावर केल्या तरी चालतील. असं काय नाही की कामावरती ड्युटीवरती जायच्या आधीच हे सगळं झालं पाहिजे, नाही. गुरुवारच्या दिवशी अखंड गुरुवारमध्ये तुम्ही या सगळ्या सेवा कधीही करू शकता. पण पूजेच्या पूजा वगैरे आहे, अभिषेक वगैरे आहे, ते तुम्हाला सकाळीच करून घ्यायचं आहे. आता तुमची नित्यसेवा तुम्हाला क ज दर रोज तीन अध्याय वगैरे वा वाचायला जमत नाही, तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण एक पारायण करायचं आहे, जेणेकरून तुमचं अखंड आठ दिवसाचं जी नित्यसेवा आहे ती गुरुवारच्या दिवशी पूर्ण होईल. म्हणजे एक ते एकवीस अध्याय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी वाचायचे आहेत. आता एक पारायण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. अकरा अकरा वेळा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तो तारक मंत्र म्हणताना तुम्हाला एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे, त्यानंतर त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा. उजवा हात ठेवून म्हणजे ठेवल्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आणि ते पाणी जे आहे ते तारक मंत्राचं साधंसुद्धा पाणी नसतं, ते अभिमंत्रित पाणी असतं आणि ते तुम्हाला तुमच्या सर्व घरामध्ये जे काही मेंबर्स आहेत त्या सर्वांना तीर्थरूपी वाटायचं आहे. आता या सगळ्या सेवा वगैरे करून झाल्यानंतर पारायण झालं, अकरा माळी झाल्या, तारक मंत्र झाला, त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला गुरुचरित्रामधील चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचा आहे. आता हा अध्याय वाचण्यामागचं कारण गुरुचरित्राचा अठरावा आणि चौदावा अध्याय हा मेरुमणी मानला जातो, म्हणून या दिवशी गुरुवारच्या दिवशी तरी आपल्याला ही सेवा अजिबात चुकवायची नाही. गुरुवारच्या दिवशी काहीही झालं तरी तुम्हाला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचाच आहे. तुमची जी काही पैशाची कामं आहेत, जे काही तुमची आर्थिक समस्या आहेत, हे ह्या हा अध्याय जर तुम्ही नित्यनियमाने वाचाल तर नक्कीच तुमचे सर्व कामं मार्गी लागतील. पैशाच्या असो, आर्थिक असो, म्हणजे कोणतेही पैसे अडकलेले आहेत किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, जे काही तुमचं पैशासंबंधीचं काम आहे, घरात सुखसमृद्धी, सगळे प्रश्न मार्गी लागतील. फक्त हा चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्ही वाचायला चा चालू करा. रोज शक्य नाही तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता त्यानंतर ह्या सगळ्या सेवा वगैरे करून झाल्यानंतर महाराजांची आरती करायची आहे. आरती करायची बघा, रोज आता रोज शक्य नाही आरती करायला, मग गुरुवारच्या दिवशीसुद्धा तुम्हाला आरती चुकवायची नाही आहे. या सगळ्या सेवा वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला महाराजांची आरती करायची, महाराजांना नैवेद्य दाखवायचा. दोन टाईम तुम्हाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा. आता रोज सोमवार, मंगळवार, बुधवार तुम्हाला शक्य नाही आहे, तुमचं काम आहे, पण गुरुवारच्या दिवशी आवर्जून आवर्जून तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवा. एक टाईम, दोन टाईम आवर्जून नैवेद्य दाखवा. बघा, तू आपण रोज जेवायचं त म्हणजे बिना जेवता राहतो का, आणि महाराजांना आपण तसंच ठेवत असतो. पण असू दे, महाराजांनी काय सांगितलं आहे, तुम्ही प्रपंच नीटका करा आणि मग परमार्थ करा. पण परमार्थ प्रपंच करत असताना सुद्धा आपण इतकं त्या प्रपंचामध्ये व्यस्त नाही झालं पाहिजे की आपण आपल्या गुरूंनाच विसरलं पाहिजे. ज्या गुरूंनी आपल्याला इतकं भरभरून दिलेलं आहे, इतकं आपलं सगळं व्यवस्थित केलेलं आहे, आणि त्या गुरूंनाच आपण जर विसरलो, त्यां तर त्यांच्याकडे परत काही मागण्याचा अधिकारसुद्धा आपल्याला नसतो. म्हणून गुरुवारच्या दिवशी तरी आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तुम्ही रोज रोज शक्य नाही तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला महाराजांना दोन टाईम नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य काय दाखवायचा, तुम्ही साधं जे काही तुमच्या घरामध्ये वरण भात भाजी पोळी बनतं ते तुम्ही दाखवू शकता. सकाळी जर तुम्हाला खूप घाई असेल, जेवण सकाळी लवकर बनलं नसेल तर तुम्ही साखरेचा दुधाचा नैवेद्य दाखवू शकता. संध्याकाळी तुम्ही कामावरून ड्युटीवरून घरी आल्यानंतर जेवण आपण बनवतोच, ते जेवण तुम्ही महाराजांना दाखवू शकता. संध्याकाळी दाखवलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर तो नैवेद्याचं काय करायचं बघा. महाराजांना नैवेद्य दाखवून तुम्हाला लगेचच तिथून नैवेद्य उचलायचा नाही आहे. एक दहा पंधरा मिनटं तिथेच महाराजांच्या जवळ तो नैवेद्य ठेवायचा. दहा पंधरा मिनिटांनंतर तो नैवेद्य उचलायचा आणि तो नैवेद्य जो आहे तो तुम्ही सगळ्या घरातील जेवढे काही फॅमिली मेंबर्स आहेत त्या सर्वांनी तो वाटून खायचा आहे. अजिबात नैवेद्य वेस्ट करायचा नाही. तो पहिल्यांदा तो नैवेद्याचं जे ताट आहे ते सगळं फिनिश करायचं आणि मगच तुम्हाला जे काही बाकीचं आहे ते तुम्ही घेऊ शकता. पण नैवेद्याचं जे ताट आहे ते पहिल्यांदा संपलं पाहिजे. आता ही झाली सगळी गुरुवारची सेवा. आता या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी एक आवर्जून उपाय करायचा आहे. रोज शक रोज केला तर अतिशय उत्तम, पण नाही शक्य तर गुरुवार चुकू नका हा उपाय. तर काय करायचं, जे कच्चं दूध असतं, जे बिना पाण्याचं म्हणजे पाणी न घालता जे दूध असतं, कच्चं दूध तुम्हाला तुळशीला थोडं तरी अर्धी वाटी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. माता बघा, हा जर उपाय तुम्ही कराल तर तुमचे लक्ष्मी प्राप्तीचे जे म्हणजे लक्ष्मीच्या आर्थिक समस्या ज्या ज्या काही आहेत त्या नक्कीच संपुष्टात येतील. घरामध्ये तुमच्या लक्ष्मी नांदेल आणि त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकून राहील. इतका हा प्रभावी उपाय आहे. दर गुरुवारी तुम्ही हा उपाय नक्की करा. नक्कीच तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी येईल, घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहील. आता हा हा उपाय करून झाल्यानंतर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला न चुकता विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता ताई एवढ्या सगळ्या सेवा केलेल्या आहेत, आता विष्णू सहस्त्रनामाचं पठण बघा, तुम्हाला पठण नाही ना तर तुम्ही न चुकता श्रवण देखील करू शकता, पण गुरुवारच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण हे तुमच्या घरामध्ये झालंच पाहिजे. बघा, गुरु विष्णू सहस्त्रनाम अर्थात हा भगवान विष्णूंची सेवा आहे आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मीला यावंच लागतं आणि तिथे तिथून त्या घरातून माता लक्ष्मी कधीही कायता काढता पाय घेत नाही. म्हणून तुम्हाला रोज शक्य नाहीत ना तर या गुरुवारच्या दिवशी या सेवा नक्की करा. माझी कळकळीची विनंती आहे. बघा, महाराजांनी आपल्याला भरभरून दिलेलं आहे आणि आठवड्यातून एक एक दिवस आपण महाराजांची सेवा आपल्याला आपल्या हातून घडत नसेल तर अर्थात आपल्या जीवनाला काहीही अर्थ नाही. तर या सगळ्या सेवा ज्या आहेत तुम्ही गुरुवारच्या दिवशी आवर्जून करा. संध्याकाळी झोपण्याच्या टायमिंगला म्हणजे झोपायच्या आधी तुम्हाला महाराजांना मुजरा करायचा आहे आणि मुजरा करून महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज तुम्ही माझ्या घरामध्ये आहात, माझ्या घरावरती तुमचं लक्ष आहे आणि रोज शक्य नाही आहे माझ्याकडून. आता अर्थात महाराज महाराज सगळं जाणतात, पण आपली से आपले आपलं पण काहीतरी जबाबदारी आहे, महाराजांची सेवा आपल्याकडून घडली पाहिजे. आणि महाराजांना तुम्ही प्रार्थना करायची आहे की तू जेवढी जमेल तेवढी तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या, तुमच्या सेवेमध्ये मला अखंड राहायचं आहे, तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या घरावरती, परिवारावरती, मुलाबाळांवरती अखंड राहू दे, अशी प्रार्थना महाराजांना करायची आहे. आणि तुम्ही जे दिले आणि तुम्ही जे दिले त्यात मी समाधानी आहे. बघा, आपल्याला आपण खूप अपेक्षा करत असतो की लाखोच्या करोडोच्या बाता करत असतो, पण महाराजांची सेवा करायची टायमिंग आलं की आपण कंजूशी करत असतो. बाबा मला वेळ नाही आहे, काम आहे ते काम आहे, असं अजिबात नाही. महाराजसुद्धा आपल्याकडे कधीच लक्ष देणार नाहीत. मग आपण महाराजांनाच दोष देतो, दोष तर आपलाच असतो, पण आपण महाराजांना बोलणी लावतो किंवा दोष देतो, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणून म्हणते इतर वेळी तुम्हाला सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सेवा शक्य नाही ना, गुरुवारच्या दिवशी ह्या सेवा चुकवू तरी नका, आवर्जून करा. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.